कोकणची शान म्हणजे त्यांचा हा मालवणी मसाला आणि मालवणी जेवण एकदा का जेवलं की त्याची चव जिभेवर अगदी शेवटच्या घासापर्यंत रेंगाळत राहते. त्याकरताच आज आपण हा असा मालवणी घरगुती मसाला कसा तयार करायचा, याचा रंग, टेक्स्चर, चव अशीच टिकून राहण्यासाठी मसाल्यांचं प्रमाण काय असलं पाहिजे, मिरच्या कोणत्या घ्यायच्या, याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण सर्वप्रथम मिरच्या कोणत्या घ्यायच्या ते पाहूयात. मी इथे 1 किलो या प्रमाणामध्ये ही लवंगी मिरची घेतलेली आहे. ही अशी बुटकी असते आणि ही थोडीशी तिखटाला जास्त असते, पण आमच्याकडे थोडंसं तिखट मसाला आवडतो म्हणून मी ही लवंगी मिरची 1 किलो या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. मी हा सगळा मसाला 5 किलो या प्रमाणात दाखवत आहे, पण 1 किलोचं सगळं साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता ही दुसरी मिरची घेतलेली आहे, ती गुंटूर मिरची आहे. ह्याचं साल अगदी पातळ असं आणि आतल्या बियासुद्धा दिसत असतात. यासुद्धा चवीला मिरच्या छान असतात आणि याच्याने आपल्या मसाल्याला छान चव येते, म्हणून ही मिरचीसुद्धा मी 1 किलो या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. आता आपण तिसरी प्रकारची मिरची पाहतोय, हिला रेशमपट्टी मिरची असं म्हणतात. या मिरचीचं साल थोडंसं जाडसर असतं, त्याचबरोबर अगदी ही मिरची अशी तेलकट दिसते बघा, छान चकचकीत दिसणारी ही मिरची असते. याच्याने आपल्या रश्श्याला छान तर्री येते, त्याचबरोबर भाजीला दाटसरपणासुद्धा छान येतो. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे ही शंकेश्वरी मिरची. शंकेश्वरी मिरची ओळखण्याची खूण म्हणजे ही अगदी अशी फार लांबट मिरची असते, त्याचबरोबर याचं साल अगदी पातळ असतं आणि अशी ही सुरकुतलेली मिरची दिसते. ही सुद्धा मी 1 किलो या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे काश्मीरी मिरची. पण खरं तर मालवणी मसाल्यामध्ये बेडगी मिरचीचा वापर करतात, पण खूप असा छान लालसर रंग यावा याकरता मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. ही अशी सुरकुतलेली जाडसर आणि बुटकी मिरची असते. याऐवजी जर तुम्ही बेडगी मिरचीचा वापर केलात तरीही चालेल. बेडगी मिरचीसुद्धा याच पद्धतीने छान असा लाल रंग आपल्या मसाल्याला देते. त्यानंतर या मिरच्यांचे सगळी अशी देठं काढायची आणि एक दिवस चांगली उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. देठं काढल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी मी पुन्हा एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतली आणि ही अगदी छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे. अशी कुरकुरीत तयार झाली की मग आपल्याला मिरच्या भाजण्याची गरज लागत नाही, त्यामुळे शक्य असेल तर उन्हामध्येच वाळवून घ्यायचं. पण फार काळसुद्धा किंवा जास्त दिवससुद्धा उन्हामध्ये वाळवायची नाही, नाहीतर आपला मसाल्याचा रंग फिका येऊ शकतो. आता मी सगळीच मिरची इथे वाळवून घेतलेली आहे. बघा, हाताने असं तोडलं तर चांगली कुरकुरीत झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे 5 किलो मसाल्यासाठी मी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. हे सुद्धा इंदोरी धणे आहेत, असे छान हिरव्यागार रंगाचे धणे घ्यायचे. त्यानंतर इथे आपण हे स्टारफूल आणि जे सुवासिक मसाले आहेत ते घेतलेले आहेत. ज्यांचा सुवास छान असतो असे मसाले वापरल्याने आपल्या मसाल्याला छान सुवास येतो, तसेच भाजीही खूप छान तयार होते. त्यामुळे मी इथे स्टारफूल घेतलेलं आहे. हे जवळजवळ 200 ग्रॅम इतकं स्टारफूल घेतलेलं आहे. त्याचबरोबर मसाला वेलची घेतली आहे, ही सुद्धा 200 ग्रॅम घेतली आहे, कारण हिचासुद्धा सुवास खूप छान असतो. त्यानंतर घेतलेले आहे हे दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीसुद्धा 200 ग्रॅम घ्यायची आणि ही अशी चांगल्या प्रतीची दालचिनी घ्यायची आहे. ज्या दालचिनीचं साल काळपट असतं, पाठीचा भाग काळपट असतो अशी न घेता अशी पिवळसर रंगाची दालचिनी घ्यायची, म्हणजे तिचा सुवास छान येतो. त्यानंतर 200 ग्रॅम इथे मी काळे मिरी घेतलेले आहेत आणि काळे मिरीचासुद्धा छान या मसाल्यामध्ये वास येतो म्हणून 200 ग्रॅम घेतलेत. तसेच इथे आपण मोहरीसुद्धा 200 ग्रॅम घेतलेली आहे, कारण मोहरी भाजल्यानंतर याचं छान तेल सुटतं आणि त्याचा सुवासही खूप छान येतो. आता आपण इथे घेतलेले सगळे मसाले हे 100-100 ग्रॅम आहेत. इथे मी लवंग घेतलेले आहेत ते 100 ग्रॅम घेतलेत. हे नागकेशर आहेत हे सुद्धा मी 100 ग्रॅम असे घेतलेले आहेत. याचा आकार बघा साधारण असा घंटी जशी असते ना तसा हा आकार असतो. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे हे शहाजिरे. शहाजिरेसुद्धा आपण 100 ग्रॅम घेतलेत. हे आपल्या नेहमीच्या जिऱ्यापेक्षा थोडेसे बारीक असतात आणि नाजूक असतात. आपले नेहमीचे जिरेसुद्धा मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत आणि शहाजिरेसुद्धा मी 100 ग्रॅम दोन्हीही घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपसुद्धा 100 ग्रॅम इतकी घेतलेली आहे. हे घेतलेलं आहे जावंत्री, याला जायफळाचं फूल असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर हे घेतलेलं आहे आपण 100 ग्रॅम आणि हे घेतलेलं आहे लाल फूल, याला मायपत्री असं सुद्धा म्हणतात. या दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे पण चवीमध्ये सुद्धा फरक आहे, त्यामुळे दोन्ही आपण 100-100 ग्रॅम घेतलेलं आहे. आता आपण हे जे मसाले घेतलेले आहेत हे सगळे 50-50 ग्रॅम घेतलेले आहेत. हे घेतलेलं आहे कबाब चिनी. आपण यापूर्वी नागकेशरसुद्धा घेतलं होतं, पण याचा आकार बघा हा असा गद्यासारखा असतो आणि आधी जे मी घेतलं होतं ते नागकेशर घेतलेलं आहे. हे मी नागकेशर 100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि कबाब चिनी 50 ग्रॅम घेतलेला आहे. नागकेशरचा आकार बघा हा असा घंटेसारखा असतो, तर कबाब चिनीचा आकार हा असा गद्यासारखा असतो. कबाब चिनीचं प्रमाण आपण थोडं कमी घेतले तर नागकेशर आपण 100 ग्रॅम इतकं घेतलेलं आहे आणि कबाब चिनी 50 ग्रॅम घेतली आहे. हे आहे तिरफळं, ही सुद्धा आपण 50 ग्रॅम इतकी घेतलेली आहेत. त्यानंतर हिरवी वेलची ही सुद्धा 50 ग्रॅम इतकी घेतलेली आहे. त्याचबरोबर हे मेथीदाणे आहेत हे सुद्धा 50 ग्रॅम इतके घेतलेत. पांढरे तीळ खरं तर काही जण मालवणी मसाल्यात घालत नाहीत, पण मी 50 ग्रॅम घालणार आहे. त्याचबरोबर 50 ग्रॅम खसखससुद्धा आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर 50 ग्रॅम हे तमालपत्र घेतलेलं आहेत आणि आता आपण जे फोडायचे मसाले आहेत ते दाखवते. आता इथे आपण 2 जायफळं घेतलेली आहेत, पण 2 ऐवजी 3 जायफळं घेतली तरीही चालेल. त्यानंतर घेतलेलं आहे हे 30 ग्रॅम खडे हिंग. शक्यतोवर खडे हिंग घ्यायचं कारण त्याचा वास अगदी छान या आपल्या मसाल्यामध्ये उतरतो. असे खडे हिंग फोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे राजापुरी हळकुंड आहे, हे सुद्धा आपण 30 ग्रॅम घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला फोडून यामध्ये वापरायचं आहे. आता आपण एक एक करून सगळे मसाले भाजून घेऊयात. इथे मी सर्वप्रथम धणे भाजून घेत आहे.
अगदी मध्यम ते लहान आचेवर आपल्याला एक एक करून सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. प्रत्येक मसाल्याचा आकार हा वेगवेगळा आहे, त्यामुळे प्रत्येक मसाला आपण एक एक वेगवेगळा भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला थोडं थोडं तेल घालून जरी हे मसाले भाजायचे असेल तरीही चालेल, पण मी हा मसाला गिरणीवर दळून आणणार आहे. जर तुमच्या भागामध्ये कांडप मशीन असेल तर तुम्ही एक एक चमचा तेल घालायचं आणि त्या एक चमचा तेलावरती हे मसाले चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. ही बघा, मी दालचिनी अशी तुकडे करून भाजून घेतली म्हणजे ती चांगली व्यवस्थित भाजली जाते. आता आपण लवंग, कबाब चिनी आणि नाकेशर हे तिन्ही पदार्थ सारख्या आकाराचे असल्यामुळे एकत्रितपणे भाजून घेतलेलं आहे. असं जर एका आकाराचे असतील तर एकत्रितपणे भाजून घेतले तरीही चालेल. हलकासा सुवास येईपर्यंत सगळे मसाले आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण काळे मिरी भाजून घेत आहोत. काळे मिरीसुद्धा हलकासा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे. सगळे मसाले आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता तिरफळं भाजून घेत आहे. पुन्हा आठवण करते, जर तुम्ही कांडप मशीनवरती हा मसाला दळून आणणार असाल तर छान असं खरपूस तेलावर हे मसाले भाजून घ्यायचे. आता आपण साधे जिरे आणि बडीशेप साधारण एकाच आकाराचे आहेत, त्याचबरोबर शहाजिरे अगदी बारीक आहेत, त्यामुळे आपण अर्धवट हे बडीशेप आणि जिरे भाजले की मग त्यामध्ये घालणार आहोत, नाहीतर शहाजिरे करपण्याची शक्यता असते. बडीशेप आणि जिऱ्याचा हलकासा असा सुवास सुटायला लागला आणि अर्धवट भाजल्यासारखे झाले की मग लगेच आपल्याला यामध्ये शहाजिरे घालायचे आहेत, कारण शहाजिरे थोडेसे नाजूक असतात आणि आकाराने सुद्धा लहान असतात, म्हणून अर्धवट भाजल्यानंतर आपण यामध्ये शहाजिरे घातले आणि हे एकत्रितपणे चांगलं असं भाजून घेतलं. आता हे मस्त असा सुवास आलेला आहे. आपण हे मसाले काढून घेऊयात. याचप्रमाणे आता आपल्याला हे लाल फूल जे आहे ते आणि जावंत्री, मग याला कोणी जायपत्री आणि मायपत्री असं सुद्धा म्हणतात, हे थोडंसं असं चुरा करून घालायचं आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित भाजलं जातं. साधारण 1 मिनिटाच्या आतच हे भाजून होतं, कारण फार हे नाजूक असतं. आता आपण सगळ्यात शेवटी मोहरी भाजणार आहोत. मोहरी अगदी छान असा त्याचा रंग फिका होईपर्यंत आणि तडतड उरेपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशी छान तडतड उडली पाहिजे आणि त्याचा रंगसुद्धा बदलला पाहिजे. इथपर्यंत भाजली की काढून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी वेलची घालणार आहोत. वेलचीसुद्धा अगदी त्यावर हलकेसे डाग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. वेलचीवरती मी दाखवते तुम्हाला कसे डाग आले पाहिजे. साधारण हे बघा, हे असे थोडेसे डाग आले की मग काढून घ्यायची. त्यानंतर इथे आपण आता पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळसुद्धा मंद आचेवर छान तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे खसखस घालतोय. खसखस अगदी नाजूक असते, त्यामुळे गॅस लहान करायचा आणि लहान आचेवर मिनिटभरामध्येच आपली खसखस चांगली अशी भाजून होते. त्यानंतर आता आपण मेथीदाणे भाजून घेतोय. मेथीदाणे भाजताना गॅस बंद केला तरीही चालेल, कारण मेथीदाणे जर जास्त भाजले गेले तर आपल्या मसाल्यामध्ये थोडासा कडवटपणा उतरू शकतो. हलकेसेच हे भाजून घेतले, लगेच आपण काढून घ्यायचे. त्यानंतर इथे हळकुंड, हिंग आणि जायफळ हे सगळं मी असं फोडून घेतलेलं आहे. हळकुंडसुद्धा आपल्याला असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हळकुंड फोडल्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. फक्त हळकुंड भाजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो. आता हळकुंड काढून घेऊयात. त्यानंतर लगेच इथे आपण हिंग घालायचं आहे. हिंग खरं तर तेलावर जर तुम्ही परतून घेतलं तर तो छान फुलला जातो, पण आपण गिरणीवर दळणार असल्यामुळे मी इथे तेलाचा वापर केला नाही आहे. आता आपण जायफळ भाजतोय. जायफळ अगदी नाजूक असतं, त्यामुळे ते पटकन असं भाजून होतं. त्यानंतर इथे आपण तमालपत्र असं कात्रीने अगदी बारीक तुकडे करायचे, म्हणजे ते आपल्याला एकसारखं व्यवस्थित भाजता येतं. हे सुद्धा चांगलं भाजून झालं की एखाद्या मोठ्या परातीमध्ये सगळे मसाले आपल्याला पूर्णतः गार होण्यासाठी असे काढून ठेवायचे आहेत. हे पूर्ण थंड झाले की मग एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचे आणि जिथे आपण जेव्हा मिरची दळायला देऊ त्यासोबत यामध्ये द्यायचे आहेत. हे दळायला देत असताना गरम मसाले, मिरच्या आणि सोबतच आपल्याला 200 ग्रॅम खडे मीठ द्यायचं आहे. खडे मीठ दिल्यामुळे आपलं मसाला वर्षानुवर्ष टिकतो, तसेच खडे मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि मसाला जरासुद्धा खराब होत नाही. सगळा मसाला मी असा दळून आणलेला आहे. हा मसाला आता कसा टिकवायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याकरता एखाद्या मोठ्या परातीमध्ये हा मसाला पूर्णतः थंड होण्यासाठी असाच साधारण 2-3 तास बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतरच तो बरणीमध्ये भरायचा. कधीही गरम मसाला अगदी आणल्याबरोबर असा गरमागरम पिशवीमध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचा नाही. एखादी काचेची किंवा चिनीमातीची बरणी असेल तर ती घ्यायची. ही बरणी मी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये साधारण 2 तास अशी वाळवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये खडे हिंग असे घालायचे आहेत. मसाल्यामध्ये नेहमी असे खडे हिंग घातले की मसाला जरासुद्धा खराब होत नाही किंवा त्याला जाळी लागत नाही, त्याचा रंग बदलत नाही किंवा चवही बदलत नाही. म्हणून हे असं मध्यभागी पुन्हा एखादा हिंगाचा खडा घालून घ्यायचा आहे. मसाला बरणीमध्ये भरत असताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची, ते म्हणजे मसाल्यामध्ये कुठेही हवेची पोकळी शिल्लक राहू द्यायची नाही, कारण हवेमध्ये आर्द्रता असते आणि मग मसाला खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा, हे असं मी जसं दाखवते तसं चमच्याने दाबून दाबून अगदी घट्ट असा बरणीमध्ये मसाला भरून ठेवायचा. पुन्हा बरणीच्या सगळ्यात वरती असं हे हिंगाचा खडा ठेवायचा आणि अगदी घट्ट झाकण लावून ही बरणी हवा बंद करून आपल्याला ठेवून द्यायची आहे. ठेवून देताना मात्र एखाद्या सुरक्षित ठिकाणी किंवा कोरड्या ठिकाणी ठेवायची, जिथे पाण्याचा संपर्क येणार नाही, नाहीतर मसाला खराब होण्याची शक्यता असते. जेव्हा आपण मसाला बरणीतून काढून घेतो त्यावेळेस ओला चमचा, ओला हात जरासुद्धा लावायचा नाही. तुम्हीसुद्धा हा असा चविष्ट मालवणी मसाला नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.